नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना भजीचे प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी भेंडी घेतली आहे. मी एक 6 ते 7 प्रकारच्या भज्या तुम्हाला दाखवणार आहे आज. भेंडी घेतली आहे, अशी उभी चिरून घेतलेली आहे. कांदा घेतला आहे, तो पण उभा चिरलेला आहे. सिमला मिरची आहे, उभी चिरलेली आहे. एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, त्याचे असे मी पातळ पातळ स्लाइस केलेले आहेत. आणि इथे वांगं घेतलेलं आहे, पोपटी कलरचं उभं वांगं असतं ना ते घेतलेलं आहे. त्याचे पण मी असे छान बारीक बारीक चकत्या केलेल्या आहेत. आणि इथे बटाटे आहेत, ते काळे पडतात ना म्हणून मग मी इथे पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. बटाट्याचं पण तसंच केलेलं आहे मी. इथे मी चॉपरमध्ये ना लसूण, आलं आणि मिरची हे बारीक करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला फिरवलं तरी चालेल. तसंच इथे ना कच्ची केळी असतात ना ती घेतलेली आहे. ती पण मी एकाचे दोन केलेत भाग आणि उकडून घेतलेली आहे ती. हे मी आलं, लसूण आणि मिरची चॉपरमध्ये बारीक करून घेते. हे आपण आहे ना चण्याचं पीठ घेतलंय मी, एक 1.5 वाटी घेतलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये ना तांदळाचं पीठ आहे, हे मी 2 चमचे टाकून घेते. त्याचबरोबर इथे ना थोडा ओवा आहे, थोडा क्रश करायचा आणि टाकून घ्यायचा आहे. 1 चमचाला थोडी कमी हळद टाकते आणि अर्धा चमचा जिरं पावडर आहे, 1 चमचा काश्मीरी पावडर आहे, ही टाकून घेऊया. 1 चमचा पण पूर्ण झालेला नाहीये माझा. तसं इथे मी ना थोडंसं जिरं टाकते. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण आलं, लसूण आणि मिरची कुटून घेतलं ना हे पण टाकूया. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. लहान मुलं वगैरे जर खाणारी असतील ना तर मिरचीचं प्रमाण इथे कमी टाकायचं आहे. आणि इथे कोथिंबीर आहे, ही थोडी टाकून घेते मी. हा खायचा सोडा आहे, हा टाकूया आपण. अगदी 1 पिंचच टाकायचा आहे. आणि इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सर्व आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात आहे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपण हे मिक्स करून घेणार आहे. इथे आहेत ना केळ्याची मी वरची सालं काढून घेतलेली आहेत. आपण ह्याच्या पण खापा करून घेऊया. इथे तुमच्या आवडीनुसार करा, तुम्हाला गोल वगैरे चकत्या हव्या असतील ना तर त्या करा, पण मी असे उभे करून घेते. तोपर्यंत इथे आपण आहे ना तेल गरम करायला ठेवलंय. इथे बॅटर पण बघू शकता तुम्ही, खूप पातळ नाही करायचं आणि खूप घट्ट नाही करायचं. सर्वात प्रथम आहे ना सिमला मिरची आहे ना ही मी टाकून घेते. सिमला मिरची पण मी उभी कापली आहे, तुम्ही असे चौकोन चौकोन कापले ना तरी चालेल.
इथे आपण आहे ना पूर्ण सिमला मिरची मी टाकून घेतलेली आहे. एक साईड गरम झाली ना की भजी पलटून घ्यायची आहे. तेल आहे ना चांगलं कडक करायचं आहे ना. आपली भजी झालेली आहे. मला ना सगळ्यात आवडणारी भजी म्हणजे सिमला मिरचीची भजी, खूप छान होते. आता इथे ना भेंडी टाकून घेऊया. ही भजी होते ना तोपर्यंत इथे आपण आहे ना हे बटाटे आहेत ना हे टाकून घेऊया. पाणी ना निथळायचं आहे आणि मग बटाटे टाकून घ्यायचे. इथे ना भेंडीची भजी पण झालेली आहे. भजी आहे ना नेहमी करता करताच खायची, गरम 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 खाण्यातच भजीला मजा आहे. इथे आता आपण बटाट्याची भजी सोडून घेऊया. इथे बटाट्याच्या पण भज्या आपल्या सगळ्या सोडून झालेल्या आहेत. आता हे वांग्याचे काप आहेत ना हे पण पाणी छान नितळायचं आहे आणि ह्याच्यात टाकून घेऊया. करता करताच एखादी भजी आपण तोंडात पण टाकूया. गरम आहे, एकदम छान झालेलं आहे आणि अशा कुरकुरीत लागतात. तांदळाचं पीठ आहे ना नक्की टाका होते. इथे ना बटाटा भजी पण झालेली आहे, आपण ही पण काढून घेऊया. इथे वांग्याची भजी आहे ना ही सोडून घेऊया. त्याचबरोबर इथे कांदा आहे ना हा टाकून घेऊया ह्याच्यात. ही पण भजी आहे ना छान दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायची. इथे ना आपली वांग्याची भजी पण झालेली आहे. शकता. तर इथे कांदा भजी आहे ना ही टाकून घेऊया. सगळं अगदी थोडं थोडं घेतलंय. पाहुणे वगैरे आले किंवा एखाद्या सणाला वगैरे किंवा आपल्याकडे किटी पार्टी वगैरे असते तेव्हा पण हे केलं ना छान लागतं. नेहमीच आपण कांदा भजी आणि बटाटा भजी तर नेहमीच करतो. कडधान्याच्या पण भजी खूप छान लागतात. कांदा भजी पूर्ण टाकून घेतले. आता हे जे केळीचे काप आहेत ना आपण कापून घेतलेले हे टाकून घेऊया. इथे आपली कांदा भजी पण आहे ना छान फ्राय झालेली आहे. तिचा रंग ना खूप असा डार्क ब्राऊन नाही करायचा, ती ना थोडी कडू लागते, त्यामुळे कच्ची पण नाही ठेवायची आहे. इथे आपण केळीची भजी पण टाकून घेऊया. मला वाटलं पुरणार नाही म्हणून मी हे थोडंसं ठेवलेलं, पण हे पण टाकून घेऊया आपण. आता लास्टला फक्त टोमॅटो राहिलाय, तो पण मी इथे टाकून घेते. आपलं बॅटर पण व्यवस्थित झालेलं आहे एकदम. केळ्याची भजी पण आहे ना छान तळून घ्यायची. एक साईडनी झाली ना की साईड चेंज करून घ्यायची. इथे ना आपली केळ्याची पण भजी झालेली आहे, फ्राय केलेलं आहे मी.
इथे लास्टला फक्त टोमॅटो भजी राहिली आहे, ती पण टाकून घेते मी. याची भजी आहे ना लहान मुलांना तुम्ही नक्की द्या, चांगली असतात कच्ची केळी खाल्लेली, मोठ्या माणसांनीही खाल्लेली चांगलीच असतात. टोमॅटो भजी ना लास्टला टाकायची, कारण ह्याच्यात पाणी असतं ना, मग ते उडू शकतं. टोमॅटो भजी पण एकदा ट्राय करा, खूप छान लागते. इथे टोमॅटो भजी पण झालेली आहे. इथे गॅस बंद करायचा आहे. बघू शकता छान दिसते पण आणि चवीला पण ती खूप छान लागते, अप्रतिम लागते. इथे आपले भजीचे प्रकार झालेले आहेत. प्लेटिंग करूया. ह्याच्यातली कुठली भजी तुम्हाला आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे आपली प्लेट रेडी आहे. ही भेंडीची भजी आहे, कांदा भजी आहे, वांग्याची भजी आहे, केळ्याची भजी आहे, टोमॅटो आहे, बटाटा आहे आणि ही सिमला मिरचीची भजी आहे. इथे मी मेयोनीज घेतले, हिरवी चटणी घेतली, टोमॅटो सॉस घेतला आहे. तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.